नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग आजच्या भागात असं पाहायला मिळणार आहे, अर्जुन केस जिंकून घरी आलेला असतो. कल्पना त्याला खूप कॉँग्रॅच्युलेशन अर्जुन असं म्हणत असते. सायलीसुद्धा कॉँग्रॅच्युलेशन असं म्हणते, पण ती जास्त काही बोलत नाही. मग इकडे विमलताईसुद्धा म्हणतात कॉँग्रॅच्युलेशन दादा. मग सगळे म्हटल्यावर अर्जुनला हे वाटत असतं की सायली का अजून जास्त बोलत नाही आहे. त्यावर चैतन्य म्हणत असतो, मावशी तुला माहिती आहे का, अर्जुनने त्या पवार वकिलांशी इतकं भांडत होता ना, त्याला काही बोलूच दिलं नाही. म्हणजे तो फक्त माय लॉर्ड माय लॉर्ड असं म्हणत होता. अरे पवार नाही, पवार नाही, ते दुसरे वकील आहेत असं अर्जुन म्हणत असतो. इथं कन्फ्यूज होत असतं, पण सायली जास्त लक्ष देत नाही. हो पवार नाही, पांढरे वकील, पांढरे असं चैतन्यसुद्धा म्हणतो. मग सायली पण इथं गालातल्या गालात हसते आणि गप्प बसते. अर्जुन वाट बघत असतो की सायली का बोलत नाही आहे माझ्याशी. मग कल्पना म्हणते की चैतन्य, अरे तू पण काय सांगत आहेस मला, मला माहिती आहे ती गोष्ट. अर्जुन पुढे कोणताही वकील बोलू शकत नाही, आहेच रे माझा मुलगा तितका गुणी असं म्हणत असतो. आणि चैतन्य म्हणतो, मग इकडे सायली म्हणत असते, चैतन्य भाऊजी तुम्ही फ्रेश होऊन या, मी फराळ केलेला आहे, थोडं थोडं तुम्ही टेस्ट करा. म्हणजे हो मी इतक्यात येतो 2 मिनटात, म्हणजे फराळाचं हे करेन. मग चैतन्य म्हणत असते, अरे चैतन्य तुझी वहिनी ना तुला जास्तच लाडावून ठेवली आहे. हो मी आहेच तसा लाड करण्यासारखा मुलगा, मी येतो हां, म्हणजे मला माझ्याकडे टेस्ट करण्याची कमिटी आहे ना. मग अर्जुनने इकडे ह्यांच्यासाठी मिठाईचा बॉक्स ऑर्डर पाठवलेला असतो. हे चौघेही एकमेकांसोबत इतके भांडत असतात ना, खूप मज्जा येत असते बघायला. इंटरेस्टिंग आहे सिरियल खूप. हा महिपत तर इतका दारू पित असतो, इतका पित असतो. ही साक्षी म्हणत असते, अहो अण्णा काय करते तुम्ही, थांबा, ते पाणी नाही आहे, ते ड्रिंक आहे, थोडं विचार करून प्या असं ती म्हणत असते. हा महिपत म्हणतो की ए पोरी तू मला शिकवणार का ह्या बापाला, गप्प बस, तुझं हे काय चुरू चुरू जीभ चालतं ना, ह्यामुळंच हे सगळं नडलेलं आहे आपल्यापर्यंत. ह्याला मारू नको, त्याला मारू नको, ते करू नको, हे करू नको असं सारखी बडबड करत असतीस ना, तुझ्यामुळं हे झालेलं आहे असं महिपत साक्षीला ओरडत असतो. मग नागराज म्हणतो, तुला कोणी सांगितलं रे तिचं ऐकायला, ऐकायचंच नाही तिचं. मग ही प्रियासुद्धा खूप म्हणत असते, महिपतला रागवत असते, काय चाललंय रे तुझं, काय चाललंय, मी कोणत्या ग्रुपमध्ये आले ना मला हेच कळत नाही आहे, चुकी केली मी बहुतेक असं ती म्हणत असते. प्रिया हा इकडे म्हणत असते, नागराज म्हणते गप्प बस गं बाई, तुझं काय ऐकायचं आहे ना, तुला ना इतका पैसा हवा आहे ना, पैसा दिला तर तू कोणाच्या मातीलासुद्धा जाणार नाहीस, असली बाई आहेस तू मुलगी. मी नाही नाही माझं चूक आहे, मी जेलमध्ये जाणार आहे आता. त्या अर्जुनने आज ह्या मधुभाऊंना जामीनवर सोडवलं आहे. उद्या केस सिद्ध करून ह्या साक्षीला जेलमध्ये सुद्धा पाठवेल, तेव्हा काय करायचं? साक्षी म्हणते, बास झालं बास, तुमचं झालं का सगळ्यांचं? आता फक्त साक्षी म्हणत असते, तुम्ही सगळ्यांचं झालं का ओरडून तुम्हाला? आता जेलमध्ये मला जायचं आहे, माझं आयुष्य बर्बाद होणार आहे, माझं करिअर बर्बाद होणार आहे ह्या पुढचं. मग ह्यावर प्रिया म्हणते, फक्त तुझंच होणार नाही आहे गं, माझंसुद्धा होणार आहे. मी काय करू? मधुभाऊ सगळ्यांना सांगून टाकतील की ही खोटी तन्वी आहे. जे काही हे चालू आहे ना, खोटी तन्वी, खरी तन्वी, मोठी तन्वी, छोटी तन्वी, मोठी सायली, छोटी टायली, हे ना रांगोळी काढून बसलाय ना, हे कलर कलर, ह्याचं काय करू मी आता? हा मधुभाऊ आला का मला जेलमध्ये पाठवेल, बसावं लागेल. नाही तर मी कोणत्या तरी मोठ्या बिझनेसमॅनला लग्न करून गेले असते तर बरं झालं. ह्या कोणत्या ग्रुपमध्ये आले ना, माझं डोकं सटकलं आहे असं म्हणत असते. मग तितक्यात बेल बाहेरून कोणीतरी बेल वाजवलेलं असतं. मग प्रिया जाऊन दरवाजा उघडते तर ती अर्जुनने त्यांच्यासाठी पेढे पाठवलेला असतो. इकडे सायली रूममध्ये साफसफाई करत असते. अर्जुनला वाटत असतं की ह्या ना मधुभाऊ आले नाही आले तर हे निघून जातील, पण हे किती करतायत ह्या घरासाठी, किती ते स्वच्छता ती टेबलवर उभा राहून पुसत असते. मग ती पडतच असते. तितक्यात अर्जुनने जाऊन टेबल धरतो. मग सायलीला वाटत असते किती काळजी ते की एखाद्याची काळजी करायचं कसं हे तुमच्याकडून शिकावं, पण तुम्ही मधुभाऊंच्या बाबतीत असं का केलं असेल? तुमची चूक पोटातही घेता येत नाही आणि मला तुमच्याशी बोलताही येत नाही. किती बोलायचं आहे, मी किती कासावीस होत आहे तुमच्याशी बोलायला, पण हे तुम्हाला का कळत नाही असं सायली म्हणत असते. मग अर्जुनला पण सायलीबद्दल खूप प्रेम वाटत असतं. अर्जुन तिच्या मदतीला जातो, पण सायली काही बोलत नसते. तो तिच्या पाठीमागं पाठीमागं करत असतो. सायली मात्र काहीही बोलत नाही. ती मनातल्या मनात म्हणत असते, सर तुम्हाला माहिती आहे का तुम्ही असं का केलात, मला हे कळालं नाही, पण मला माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, मला ना तुमच्याशी बोलायचं आहे, खूप बोलायचं, तुमच्याशी बोलण्याशिवाय मला राहू शकत नाही. अर्जुन इकडे डस्ट झाडत असतो. सायलीला शिंका येतात. मग अर्जुनचा जीव कासावीस होतो. अर्जुन पटकन जाऊन तिच्यासाठी रुमाल घेऊन येतो आणि सायलीला देतो. सायली पटकन रुमाल धरलेली असते नाकाला. अर्जुन म्हणत असतो, काय झालं आहे सायलीला? मला ना आयुष्यभर असंच प्रोटेक्ट करायचं आहे सायलीला असं म्हणत असते. आणि सायलीसुद्धा मनातल्या तुम्ही असे जे काही ढाल बनवून येताना माझ्यासाठी मला खूप चांगलं वाटतं. हेच प्रेम असेल का? हेच प्रेम असेल तर माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे असं मग दोघंसुद्धा मनातल्या मनात म्हणत असतात. इकडे अश्विन.
फुलांचे हार घालत असतो, तोरण घालत असतो. प्रताप आणि त्याचं काहीतरी चालू असतं. प्रताप म्हणते, अश्विन असं नाही रे, असं घालायचं. डॅड तुम्ही गप्पा बसावं असं ती रागवत असते. कोणी शिकवलं रे तुला MBBS? मग त्यावर अश्विन म्हणतो, ओ डॅड मला ना MBBSमध्ये असे तोरण लावण्याचे चॅप्टर नसतात. ए गप रे, तू बापाला शिकवणार काय? हो. मग ह्यांचं भांडण बघून कल्पना आलेली असते. कल्पना म्हणत असते की काय चाललं आहे तुमचं लहान पोरांसारखं दोघांचं, गप्पा बसावं. अश्विन तू लाव रे, छान लावत आहेस, बरोबर आहे बरोबर आहे. अगं ह्याला किती वेळ सांगतोय गं कल्पना, नीटच लावत नाही, बघ ना कसे वाकडे तिकडे लावलं आहे. ह्याला सांगतोय, नाही रे अश्विन बरोबर आहे लावतो, तुम्ही गप्पा बसावं असं ती म्हणत असते. प्रतापला नाही तर फटके देईना मी तुम्हाला असं प्रताप म्हणतो, पण त्याला ऐकत नाहीत. कल्पना आणि अश्विन निघून जातात. इकडे हे प्रतिमा छानपैकी रांगोळी काढलेली असते. रविराजांना वाटत असतं अगदी ती आधी काढायची ना अशीच प्रतिमा रांगोळी काढलेली आहे. मग प्रतिमाची रांगोळी होत असते. मग तितक्यात रविराज येतात, वा छान झाली आहे रांगोळी असं म्हणतात. मग त्यावर प्रतिमा इतकी खुश होते, इतकी खुलून हसते ना, मग रविराजांना छान वाटतं प्रतिमा हसल्यावर बघितल्यावर. इकडे ह्या प्रियाची आता चांगली मस्ती मोडत असते, अर्जुनी मोडलेलीच असते अर्धी मस्ती तिची. मग ती म्हणत असते की हे फटाकडी काय करत आहेत आता, मधुभाऊ सुटतील, घरी येतील, सगळं सांगून टाकतील ते सगळ्यांना मी कोटी तन्वी आहे. मग आता कसं करायचं, मला त्या घरात जाण्यास बंदी आहे, मी बाहेरून काय करू मी आता, मधुभाऊ सांगतील असं प्रियाला टेन्शन आलेलं असतं. इकडे छान दिवाळीची तयारी करत असतात. चैतन्याने प्रतिमा, रविराज आणि तन्वीचा फोटो जो भिंतीला असतो ना तो त्याच्या हातून निसटणार असतो. तितक्यात प्रताप म्हणतात, बरं झालं आज पूर्ण आजी नाही आहे, नाही तर तुझं छान वाजवली असती. मग तितक्यात अश्विन सगळ्यांसाठी कॉफी घेऊन आलेला असतो. मग इकडे अस्मिता सेल्फी काढत असते छान. तो म्हणत असते बॉम्ब बॉम्ब, ती म्हणते बॉम्ब कुठे आहे, बॉम्ब कुठे आहे असं चैतन्य म्हणतो, बॉम्ब नाही रे, सेल्फी बॉम्ब असं म्हणतात. सेल्फी काढत असताना कोणीतरी मध्ये आले ना त्याला सेल्फी बॉम्ब म्हणतात, हे तुला माहीत नाही आहे का? हो अच्छा असं आहे का, बरोबर आहे, ठीक आहे, आला आहेस ना कॉफी घेऊन, कॉफी ठेव आणि एक फोटो तुझ्यासोबत, म्हणजे भाऊबीजेला सोशल मीडियावर फोटो टाकता येईल ना, तेच ट्रेंड आहे आजकाल. मग कॉफी चैतन्य अश्विनने सायलीलासुद्धा नेलेला असतो. मग विमलताई म्हणते, दादा तुम्ही विसरलात, सायलीताई कॉफी घेत नाहीत, त्या चहा पितात. मग मग हे घ्या विमलताई तुम्ही प्या. मग चहा प्या. हो प्या हो, मी नाही केलं कॉफी, मम्माने केलं आहे, तितकं वाईट नाही आहे, फक्त मी सर्व करतो आहे, प्या तुम्ही प्या. मग सायलीला हे विचार पडलेला असतो की आता कशी करू, मधुभाऊंची ही दिवाळीसुद्धा जेलमध्ये होणार, मी कशी सोडू, किती प्रयत्न करू.
मग ती दिवा लावत असते, तितक्यात अर्जुनने तिला छान सरप्राईज दिलेला असतो. मधुभाऊंना घेऊन घरी येतात. मग सायली मधुभाऊंना बघून जोरात जाऊन मिठी मारते. कुसुमसुद्धा आलेली असते, जोरात जाऊन मिठी मारते. मग अर्जुन सॉरी म्हणत असतो. मग अर्जुनलासुद्धा मिठी मारते. आता येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे, सायलीचं आणि अर्जुनचं नातं अजून खुलणार आहे. पाहूया, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.